प्रभू श्रीराम मंदिराच्या उद्घाटन आणि प्राण प्रतिष्ठेकरिता पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या आवाहनानुसार देशभर मंदिर व पूजास्थळांची स्वच्छता करण्याच्या अभियानाअंतर्गत शनिवारी सोलापूरचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी बाळे येथील खंडोबा मंदिरात दर्शन घेऊन परिसराची साफसफाई केली. याप्रसंगी राजाभाऊ वालुरे, मंदिर समितीचे चेअरमन विनय ढेपे, आनंद भवर, श्री सुरोसे, सुहास माने, रतन क्षीरसागर, बळीराम गावडे, सुजित चौगुले, चिदानंद मुस्तारे, नागनाथ मेंगाने, अंकुर कस्तुरे, विकास माने, रोहन अवताडे, दीपक सुरवसे, आदिनाथ पुजारी आदीसह भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.